JSW energy. रॉयटर्सने दिलेल्या माहितीनुसार JSW energy आणि LG energy solutions ह्यांच्यात बॅटरी प्लांट उभारण्यासाठी संयुक्त उपक्रमाबाबत म्हणजेच जॉईंट व्हेंचरबाबत चर्चा सुरू आहे. दोन्ही कंपन्यांनी या संदर्भात प्राथमिक करारही केला आहे. या प्रकल्पावर 1.5 अब्ज डॉलर इतकी गुंतवणूक करण्याची योजना आहे. अंबुजा सिमेंट्स. अदानी समूहाच्या मालकीची अंबुजा सिमेंट्सने मंगळवारी सांघी इंडस्ट्रीज आणि पेन्ना सिमेंट इंडस्ट्रीज यांच्याशी विलिनीकरणाची म्हणजेच मर्जरची घोषणा केली आहे. सांघी इंडस्ट्रीज सोबतच्या ह्या व्यवस्थेअंतर्गत सांघी इंडस्ट्रीजच्या भागधारकांना त्यांच्या 100 शेअर्ससाठी अंबुजा सिमेंटचे 12 शेअर्स मिळतील. Exide industries. Exide industries ह्या बॅटरी बनवणाऱ्या कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने एक्साइड एनर्जी सोल्युशन्स लिमिटेड ह्या त्यांच्या उपकंपनीत 100 कोटींची गुंतवणूक केली आहे. ह्या गुंतवणुकीसह उपकंपनीतील एकूण गुंतवणूक 3152 कोटींवर पोहोचली आहे. Aditya Birla real estate. Real estate क्षेत्रातील कंपनी आदित्य बिर्ला रिअल इस्टेटने माहिती दिली आहे की तिच्या उपकंपनीने बोईसर येथे 71 एकर जमीन 104 कोटींना खरेदी केली आहे. SME renewable energy solutions company Oriana power विषयी मोठी बातमी समोर आली आहे. कंपनीच्या शेअर्समध्ये मंगळवारच्या सत्रात 9 टक्क्यांची वाढ झाली आणि शेअरला अप्पर सर्किट लागले. ही वाढ प्रत्यक्षात राजस्थान सरकारसोबत विविध 10,000 कोटींच्या रिन्युएबल एनर्जी प्रकल्पांसाठी सामंजस्य करार केल्यामुळे झाली आहे. एपिग्रल. पूर्वी मेघमणी फाईन केमिकल्स नावाने ओळखली जाणारी ही कंपनी एपिग्रल विशेष रसायन क्षेत्रातील म्हणजेच स्पेशालिटी केमिकल्स क्षेत्रातील कंपनी असून कंपनीने बाजार बंद होताना माहिती दिली आहे की क्रिसिल रेटिंग्सने त्यांच्या 1050 कोटींच्या बँक कर्ज सुविधेची दीर्घकालीन रेटिंग AA- कायम ठेवली आहे आणि आउटलुक स्टेबलवरून पॉझिटिव्ह असा सुधारित केला आहे. Adani energy solutions limited. Adani energy solutions लिमिटेडने मंगळवारी एक्सचेंज फायलिंगमध्ये मोठी माहिती दिली आहे की कंपनीने सांगितले आहे की विजेच्या पारेषण, वितरण आणि पुरवठा म्हणजेच ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन आणि पॉवर सप्लाय यासाठी कंपनीने नवीन उपकंपनीची स्थापना केली आहे.
एक्सचेंजेस फायलिंगनुसार Adani Energy Solutions Step 11 Limited AESL ची स्थापना 17 डिसेंबर 2024 रोजी अहमदाबाद, गुजरात येथील रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे करण्यात आली आहे. माझगाव डॉक. मंगळवारच्या ट्रेडिंगमध्ये शेअर बाजारात घसरण दिसून आली आणि सेन्सेक्स 1000 अंकांपेक्षा जास्त खाली बंद झाला. मात्र ह्यामध्ये जहाज बांधणी कंपनी माझगाव डॉक शिप बिल्डर्सच्या स्टॉकमध्ये तीव्र वाढ पाहायला मिळाली. मंगळवारी स्टॉकने सुमारे 5 टक्क्यांचा नफा कमावला. काही काळापासून हा स्टॉक एका चढत्या ट्रेंडवर आहे आणि एका महिन्यात या स्टॉकने 30 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ नोंदवली आहे. याचबरोबर नोव्हेंबरमध्ये नोंदवलेल्या खालच्या स्तरापासून या स्टॉकने 36 टक्क्यांची पुनर्प्राप्ती केली आहे. स्टॉकमध्ये ही वाढ कंपनीच्या स्टॉक स्प्लिटच्या रेकॉर्ड डेटच्या जवळ येण्याच्या पार्श्वभूमीवर दिसत आहे. कंपनीने ऑक्टोबरच्या अखेरीस स्टॉक स्प्लिटची घोषणा केली होती आणि त्यासाठी रेकॉर्ड डेट 27 डिसेंबर 2024 ठरवली होती. कंपनी 10 रुपयाचा फेस व्हॅल्यू असलेला स्टॉक 5 रुपयाच्या फेस व्हॅल्यू असलेल्या दोन स्टॉकमध्ये विभाजित करणार आहे. रेकॉर्ड डेट जवळ येत असल्यामुळे गुंतवणूकदारांकडून स्टॉक खरेदी वाढत आहे. तथापि या खरेदीच्या गतीमुळे स्टॉक अधिक विकत घेतला जात आहे. स्टॉकचा रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स म्हणजेच RSI 76 वर पोहोचलाय. 70च्या वर RSI असलेला स्टॉक हा ओव्हरबॉट म्हणजे अधिक विक्रीला गेलेला मानला जातो. नोव्हेंबरच्या अखेरीस स्टॉकने त्याचा 100 डे मुव्हिंग ॲव्हरेज पार केला, तरीही हा स्टॉक अजूनही वाढत आहे. स्टॉकमध्ये सतत खरेदीमुळे हा स्टॉक त्याच्या वर्षाच्या सर्वोच्च पातळी 5860 पासून फक्त 10 टक्क्यांच्या अंतरावर आहे. तर ह्याच वेळी स्टॉक त्याच्या वर्षाच्या खालच्या पातळी म्हणजे 1797 पासून सुमारे 200 टक्क्यांपर्यंत वाढलाय. या स्टॉकच्या सततच्या वाढीमुळे कंपनीचे बाजारमूल्य म्हणजे कंपनीचे मार्केट कॅप 1.06 लाख कोटीच्या पार गेला आहे.